नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मूग हे अत्यंत पौष्टिक असतात आणि आज आपल्या रेसिपीमध्ये आपण मुगाचा वापर करणार आहोत. वात किंवा पित्त ज्यांना आहे त्या सर्वांनी मूग हे आपल्या आहारात घेतलेच पाहिजेत. प्रथम आपल्या रेसिपीसाठी मूग भिजवायचे आहेत. मूग भिजवल्यामुळे ते पचनास असे हलके होतात आणि आपण हे पाणी घालून सहा ते सात तास ते भिजवून ठेवायचे आहे. इथं एक पेला मूग मी भिजवलेले आहेत. मूग छान भिजलेले आहेत. आता त्यातील पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि मूग परत एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मिक्सरला त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. मिक्सरला पीठ करताना त्यात थोडं पाणी घालून फिरवायचं आहे. थोडे थोडे मूग घालून हे पीठ आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला ते फिरवून घेत आहे. पहा, छान असं हे पीठ आपलं बारीक झालेलं आहे. आता एका भांड्यावरती आपण गाळण ठेवायचे आहे आणि त्या गाळणीवरती आपण मिक्सरला फिरवलेलं पीठ घालून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने ते आपण पीठ गोलसं असं गोल असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान खाली स्मूथ अशी पीठ पडेल आणि वर जो राहतो तो चोथा राहतो. आता चोथा जरी वर गाळणीवरती राहिला तो मुगाचा चोथा आपण आपल्या रेसिपीमध्ये वापरायचा आहे. आता खाली पडलेलं भांड्यामध्ये जे छान स्मूथ असं पीठ आहे ते आपण डोसे करण्यासाठी वापरणार आहोत. डोसे करताना पीठ हे आंबलेलं छान लागतं, त्यामुळं आपल्याला जे आता हे पीठ आपलं भांड्यामध्ये पडलेलं आहे ते रात्रभर झाकून असं ठेवायचं आहे. हे पीठ आपण आता रात्रभर झाकून ठेवूया आणि जो काही चोथा आता वर गाळणीवरती राहिला आहे त्या चोथ्याचं आपण आता एक रेसिपी करून पाहणार आहोत. आता यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा यामध्ये जिरे घातलेले आहेत. इथे इनो थोडासा घातलेला आहे, अगदी पाव चमचा घातलेला आहे आणि मिरचीचे बारीक छान असं काप करून ते घातलेले आहेत. आणि एक वाटी आपल्याला डाळीचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं मुगाच्या या चोथ्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यात अजिबात मी पाणी घातलेलं नाही. जर तुम्हाला हे पीठ कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी घालू शकता. आणि इथं छोटे छोटे आपण हे मुगाचे भजी करून घेणार आहोत. तेल छान असं कडक आपण तापवून घ्यायचं आहे आणि हे मुगाचे भजी आपण सोडायचे आहेत. लहान आकारात करायचे, कारण का ते आतपर्यंत छान असे तळले जातात.
ही मुगाची भजी वरून कुरकुरीत होते, खाण्यास अत्यंत ही चविष्ट लागते. कमी तेलकट, अजिबात तेल ओढून घेत नाही आणि तळताच हे भजी संपतील इतके हे मस्त लागतात. अशा प्रकारे सर्व भजी तुम्ही करून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत खमंग मुगाची भजी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून पहा आणि त्या कशा झाल्या आहेत हे मला तुम्ही नक्की सांगा. पाहू शकता वरून कुरकुरीत झाले आहेत, आतून छान ते तळले गेलेले आहेत. आता आपण जे पीठ आपण आंबवण्यासाठी ठेवलं होतं त्याचे डोसे करून घेणार आहोत. हे मुगाचं पीठ आता आपण झाकून ठेवलं होतं, छान असं त्याला फूग आलेली आहे आणि यामध्ये आपण थोडंसं आपण एका वाटीत हे पीठ काढून घ्यायचं आहे. एका वाटीत हे पीठ काढून घेत आहोत आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी हे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि त्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व पिठात गुठळ्या होऊ नये म्हणून मुगाच्या डाळीचं पीठ एका वाटीत थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून ते पूर्ण मुगाच्या पिठात ते घालायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ, हिंगपूड आणि जिरेपूड घातलेलं आहे. तुम्ही कोथिंबीर देखील यामध्ये घालू शकता. डोशाचं पीठ हे आपलं आता तयार झालेलं आहे. आपण तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे. डोस्यासाठी आपण एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. तीन ते चार चमचे आपण हे आंबवलेलं पीठ घालायचं आहे. हे मुगाचं पीठ आपण आंबवून घेतलेलं आहे, ते छान प्रकारे आपण पसरून घ्यायचं आहे आणि एक चमचा तेल आपण कडेनं सोडायचं आहे आणि त्याला दहा मिनटं झाकण लावून झाकून ठेवायचं आहे. छान असे हे पातळ डोसे आपले तयार होतात. तुम्ही ते बटाट्याच्या भाजीसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. दोन्ही साईडने आपण छान ते भाजून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व डोसे आपण करून घ्यायचे आहेत. गरमागरम ते आपल्याला सर्व करायचे आहेत. या मुगाच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्या असतील तर त्या तुमच्या घरी नक्की करून पहा. आणि अशाच पटकन होणाऱ्या रेसिपी तुम्हाला हव्या असतील तर माझ्या Aahar Kolhapuri या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.